हिवाळी अधिवेशनाला गोंधळानं सुरुवात. गदारोळामध्ये राज्यसभा आणि लोकसभा तहकूब. अधिवेशनाच्या सुरुवातीला बाळासाहेबांना श्रद्धांजली. एफडीआयच्या मुद्द्यावर ममता बॅनर्जी एकाकी. अल्पमतामुळे तृणमूलचा अविश्वास प्रस्ताव नामंजूर. एनएसजी कमांडोंकडे दुर्लक्ष होत असल्याचा केजरीवाल यांचा आरोप, तर सुरेंद्र सिंह यांना मासिक वेतन मिळत असल्याची सरकारची माहिती. बाळासाहेबांचा अस्थिकलश मालेगावात. शिवसेना प्रमुखांच्या निधनाच्या शोकामुळे पाच हजार शिवसैनिकांचं सामूहिक मुंडन. आणि आता batmya विस्तारानं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला अपेक्षेप्रमाणे गोंधळानं सुरुवात झाली. विरोधकांच्या आक्रमक पावित्र्यामुळे दोनही सभागृहांमध्ये गदारोळ झाला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं, तर लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब झालंय. तत्पूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना लोकसभा आणि राज्यसभेमध्ये एक मिनिट मौन राखून आदरांजली देण्यात आली. दरम्यान एफडीआयच्या मुद्द्यावरून तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी एकाकी पडल्यात. ममतांनी मांडलेल्या अविश्वास प्रस्तावाला तृणमूल काँग्रेसच्या एकोणीस आणि बीजू जनता दलाच्या तीन अशा फक्त बावीस खासदारांचाच पाठिंबा मिळाला. डावे आणि भाजपनं ममतांना पाठिंबा न दिल्यामुळे तृणमूलचा हा प्रस्ताव नामंजूर झाला. एनएसजी कमांडोंकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप अरविंद केजरीवाल यांनी केला. सव्वीस अकराच्या हल्ल्यादरम्यान बचाव पथकामध्ये सहभागी झालेले एनएसजी कमांडो सुरेंद्र सिंग यांना निवृत्ती वेतन मिळत नसल्याचं अरविंद केजरीवाल यांचं म्हणणं आहे. याशिवाय सुरेंद्र सिंग यांनीही पत्रकार परिषदेमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या आरोपांना दुजोरा दिलाय. मात्र सुरेंद्र सिंग यांना पंचवीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये मासिक पेन्शन तर निवृत्ती पश्चात एकतीस लाख रुपयांची भरपाई मिळाली असल्याचं उत्तर सरकारनं पीआयबीच्या माध्यमातून दिलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या निधनाच्या शोकामुळे मालेगाव शहर आणि तालुक्यातील सुमारे पाच हजार शिवसैनिकांनी मुंडन केलं. सेना प्रमुखांचा अस्थिकलश गुरुवारी दर्शनासाठी मालेगावला आणण्यात आला होता. महादेव घाटात पुरोहितांच्या मंत्रोच्चारात अस्थिकलशाचं पूजन झालं आणि त्यानंतर शहर आणि तालुक्यात ठिकठिकाणी शिवसैनिकांनी सामूहिक मुंडन केलं.